पाहुणं नमस्कार.
नमस्कार.
अहो, कुणीकडे चाललाय?
आणलं मी धुवायला गेलो तो.
धुया गेलता मेंढर घेऊन?
हा.
किती आहे ती मेंढर?
100-150 आहे ती की.
150 भर मेंढर आहे ती म्हणायचं.
होय होय.
आता कधी कातरायची ती काय?
उद्या कातरा येते की.
हा, तर मशीन कातरायची का हातान?
हातान कातरा येते.
अहो, हातान कातरून कसं एवढी मेंढर कधी उरकायची?
आहेत पाच सात माणसं.
म्हणजे गडी हाजरीन लावली ते?
हा, हाजरीन लावले तर.
हा, मशीन का बरं कातरत नाही का?
मशीन आहे का तर माणसं कडक्या निघतील हो.
म्हणजे मेंढराची आपदा होते म्हणायचं.
हा, अपदा होत्या.
हा, मग जरा पैसे गेले तर चालतात, पण माणसाने हाताने कातरली पाहिजे मेंढर.
हा, हातान कातरली पाहिजे.
आता जे नवीन पोरं जुनी प्रथा इसरायला लागली ती बरं का?
हा.
ती इसरली नाही पाहिजे कुणी, आपली बाबा हाताची प्रथा चालू ठेवली पाहिजे.
हा, चालू झाली पाहिजे तर.
हा, हा. आता कोणीकडे चाललाय काय?
आता चालू खाली हिंडवायला धुवून.
म्हणजे आता एक दिवस आपली धुवून वाळायला ठेवायला लागते तुम्हाला.
हा.
आता उद्यापासून चालू करायची का?
हा, उद्यापासून चालू करायची.
हा, चालतंय चालतंय. धन्यवाद आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल तुम्ही.
Thank you.